नमस्कार, आज मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने मेथीची चटणी बनवून दाखवणार आहेत. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी घेतली. त्याला व्यवस्थित निवडून स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेतले. तर खूप जास्त बारीक चिरायची नाही, अशी थोडीशी मोठी मोठी चिरून घ्यायची. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकायचे. तर जिरे छान फुलले की एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला आता तेलामध्ये परतून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाला की सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तर लसूण ठेचून घालायचा म्हणजे लसणाची चव भाजीमध्ये छान उतरते. लसूण आपण कच्चापणा जाईपर्यंत परतून घेऊया. तर इथे लसूण मी एक ते दोन मिनटं हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलाय. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायचे. तर तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स करून घेतलंय. चिरून घेतलेली methi घालायचे. मेथीलाही मिक्स करून परतून घ्यायचे. तर मुलांना जर मेथीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही जर या जर पद्धतीने केली तर अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील. इथे मेथीला मी मिक्स करून दोन ते तीन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. आता यावर झाकण ठेवून आपल्याला आठ ते दहा मिनटं methi शिजून घ्यायची. तर गॅस बारीक ठेवायचा आहे. आता इथे दहा मिनटं मेथीला मी बारीक गॅसवर शिजून घेतले. तर मध्ये एक वेळेस झाकण उघडून मेथीला मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे methi खाली लागणार नाही. तर मेथीला शिजायलाही खूप जास्त वेळ लागत नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर कोणत्याही पालेभाज्यामध्ये सर्वात शेवटी मीठ घालायचं, म्हणजे भाजीचा कलर बदलत नाही. तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि कूट थोडासा मोठा मोठा घालायचा, म्हणजे भाजी चवीला छान लागते. आता परत मिक्स करून एक ते दोन मिनटं भाजीला परतून घ्यायचं आहे. आता ते भाजी मी एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतले. तर तयार झाली आपली मेथीची चटणी. ही चटणी गरमागरम ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर दररोज तीच तीच जर मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी वेगळ्या पद्धतीने चटणी तुम्ही करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा recipe सोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.